दावले ते बोलले की नागिनीचा प्रकार आहे, मी चेक करा म्हणून या दवाखान्यात आलो. तर त्यांनीच तो उपचार केला, आता औषधं गोळ्या दिल्या ते त्याच्यानंतर मग आता पुढं फरक किती पडतोय. आतापर्यंत तुम्ही जी मदत केली याच्यासाठी मी धन्यवाद. इथून पुढे तुमचं सहकार्य असावं.
तर बुडत्याचा पाय खोलात मी का म्हटलं ते कळालं ना? ज्या गोष्टीसाठी आपण मदत मागितली होती की त्यांना चालायला लावायचं आपल्याला, ते बाजूलाच राहिलं आणि दुसऱ्याच समस्येला सामोरं जावं लागणार आहे आता यांना. चला बघूया पुढं काय होतंय, डॉक्टरांशी बोलूया थोडं. या. नमस्कार सर, येऊ का? अं, ते पेशंट तुम्ही चेक केले ना, प्रज्ञा गायकवाड? हो. काय जरा मला माहिती द्याल का? संतोष जरा इकडे उभं राहा.
प्रज्ञा संतोष गायकवाड, अं, राहणार पळशी. त्यांना तपासल्यानंतर उजव्या छातीच्या बाजूला त्यांना नागिन या त्वचा विकाराचे पुरळ आहे. ते आता कसं असते, बऱ्यापैकी अशा पेशंटची प्रतिकारशक्ती कमी असते आणि प्रतिकारशक्ती कमी असल्यानंतर बऱ्यापैकी आपल्या शरीरामध्ये अ, दूषित कण म्हणजे टॉक्झिन वाढतात आणि त्यामुळे इम्युनिटी सिस्टीम वीक झाल्यानंतर व्हायरस इन्फेक्शन डेव्हलप होतं आणि ते डेव्हलप झाल्यानंतर असे पुरळ उठतात. मग त्याला अ, नागिन हे नाव दिलेलं आहे आणि आपल्या आधुनिक भाषेमध्ये त्याला हर्पिस झोस्टर असं नाव आहे. तर याच्यासाठी त्यांना आपण आयुर्वेदिक लेप आणि अ, त्यांना गरज असणारी जी आवश्यक औषधं आहेत ती दिलेली आहेत. सर्वसाधारण एक अ, पाच ते सात दिवसामध्ये ते पुरळ बरे होतील.
आहे ना? तुमचं प्रेम आणि साथ यामुळेच हा प्रवास शक्य होतोय मित्रांनो. पण अजून एक नवीन अडथळा त्यांच्या समोर उद्भवलेला आहे, तो म्हणजे त्वचा रोगाचा त्रास नागिन या रूपात. आम्ही उपचार सुरू केलेले आहेत आणि विश्वास आहे लवकरच माऊली या आजारावर मात करतील. देव त्यांना बळ देवो आणि तुम्हीही आशीर्वाद द्या. व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि फॉलो करा, जेणेकरून या माऊलींपर्यंत आणखी मदतीचे हात पोचतील.